आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिक -जिल्ह्यातील देवगाव फाटा तालुका त्र्यंबकेश्वर येथील त्रिफुलीवर दिशादर्शक फलक नसल्यानं वाहन चालकांची मोठी फसगत होत आहे. त्यामुळे वेळेचा, इंधनाचा अपव्यय होत असल्यानं प्रचंड मनस्ताप होत आहे. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मार्गावरील ही त्रिफुली त्र्यंबकेश्वर बांधकाम विभागाअंतर्गत आहे. मात्र या विभागाच्या निष्काळजीपणामुळे या मार्गानं प्रवास करणारे प्रवासी आणि वाहन चालकांना होत असलेल्या त्रासामुळे तीव्र नाराजी आणि संतापाचं वातावरण असून त्रिफुलीवर तात्काळ दिशादर्शक फलक लावण्याबाबत कित्येक वर्षांपासूनची मागणी होत आहे. कारण त्र्यंबकेश्वर तालुक्यातील देवगाव फाटा हा प्रवाशांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे ठिकाण म्हणून ओळखला जातो. येथून पुढे देवगाव, खोडाळा, वाडा, देवगाव, त्र्यंबकेश्वर, नाशिक, देवगाव, वैतरणा, घोटी, इगतपुरी अशा नाशिक आणि पालघर जिल्ह्यातील महत्त्वाच्या गावांकडे जाता येते. फाट्यावरून पालघर, वाडा, खोडाळा, त्र्यंबकेश्वर, नाशिक, नंदुरबार, पालघर, वाडा, खोडाळा, त्र्यंबकेश्वर, नाशिक, शिर्डी, पालघर, वाडा, त्र्यंबकेश्वर, नाशिक, संभाजीनगर, वाडा, खोडाळा, त्र्यंबकेश्वर, नाशिक, अक्कलकुवा, जव्हार, खोडाळा, त्र्यंबकेश्वर, नाशिक दर्शन या लांब पल्ल्याच्या ST buses तसेच इगतपुरी आगाराच्या बसेस आणि खाजगी प्रवासी वाहने, मालवाहतूक वाहने देखील दिवस रात्र नियमितपणे धावतात. देवगाव फाट्यावर दिवसभर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. शासनाच्या धोरणानुसार देवगाव फाट्यावर त्र्यंबकेश्वर सार्वजनिक बांधकाम विभागानं वाहन चालक आणि प्रवासी यांचा पुढील प्रवास सुखकर व्हावा म्हणून भव्य असे शेड बांधले. तेव्हा त्या ठिकाणी येथील मार्गांची किलोमीटर अंतरासह आवश्यक ती माहिती एका फलकावर दर्शविलेली होती. मात्र सुमारे 6 वर्षांपासून होत असलेल्या अक्षम्य दुर्लक्षामुळे फलकाची दुरावस्था होऊन मोडून पडले. सुमारे 6 वर्षांपासून देवगाव फाट्यावर फलकाअभावी वाहन चालकांना पुढील प्रवासासाठी माहिती मिळत नसल्यानं त्यांची मोठी फसगत, अडचण आणि परवड होत आहे. पावसाळा सुरू असून येथे पावसाचं प्रमाण जास्तच असते. फाट्याला लागूनच दाट जंगल आहे. भर दिवसा येथे पावसाळ्यात दाट धुके पसरत असते. रस्त्यावरून प्रवास करताना दाट धुक्यातून रस्ते दिसत नाहीत, त्यामुळे अपघातांच्या घटना होत असतात.
नागरिकांच्या समस्येकडे संबंधित बांधकाम विभागानं पूर्णपणे दुर्लक्ष केलं असून या रस्त्यांचा देखभाल दुरुस्तीचा लाखोंचा निधी कुणाच्या घशात गेला याची चौकशी होणं क्रमप्राप्त आहे. याबाबत Arvachin Maharashtra न्यूजनं त्र्यंबकेश्वर बांधकाम विभागाचे उपअभियंता उमाकांत कुमावत यांना संपर्क साधून विचारणा केली असता याचे त्यांनी फारसे गांभीर्य दर्शविले नाही. परिणामी त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी आणि स्थानिक आमदार, खासदार यांच्यासह शासनाचे लक्ष वेधण्यासाठी स्थानिक नागरिक आंदोलनाच्या तयारीत आहेत. प्रतिनिधी पांडुरंग दोंदे, Arvachin Maharashtra news, Trimbakeshwar, Nashik.